पुण्यामध्ये केमिकलच्या टँकरचा अपघात झालाय. पुण्यातील ताम्हिणी घाटामध्ये केमिकलचा टँकर उलटलाय. या दुर्घटनेमध्ये टँकर चालक किरकोळ जखमी झालाय. घाटात धुकं असल्यानं घरचालकाला चालकाला रस्त्याचा अंदाज आला नाही आणि त्याचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. सुदैवानं ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी मानवी वस्ती नव्हती, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान वन विभागाच्या हद्दीमध्ये ही दुर्घटना झाल्यानं वन विभागाचं पथक घटनास्थळी दाखल झालंय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत आहेत. निलेश, पुण्यामध्ये केमिकलच्या टँकरचा हा अपघात झालाय, ताम्हिणी घाटात हा अपघात झाल्याचं कळतंय, वाहतुकीवर काही परिणाम झालाय का?
खरं तर पुणे महाड मार्गावरील जो ताम्हिणी घाट आहे अतिशय धोकादायक आणि वळणवळण असल्याचा हा घाट आहे. या घाटामध्ये पाऊस आणि धुक्याचं प्रमाण सध्या आता वाढलेलं आहे आणि त्याचाच फटका आहे तो वाहनधारकांना बसतोय. आज सकाळी साडेसातच्या सुमारास केमिकलचा जो एक ट्रक आहे तो महाडच्या दिशेने निघाला होता, मात्र रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे तो ट्रक आहे तो पलटी झालेला आहे. त्यात अतिवृष्टी होत असल्यामुळे काही रस्त्यावरचा भाग खचल्यामुळे तो टँकर आहे तो पलटी झालेला आहे. केमिकलचा ट्रक आहे तो टँकर आहे आणि या ठिकाणी पलटी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. जीवितहानी नाहीये, मात्र धुकं आणि पाऊस जास्त असल्यामुळं रस्त्याचा अंदाज न आल्यामुळं हा टँकर आहे तो पलटी झाल्याची माहिती मिळते. वन विभागाचा हा परिसर आहे, त्यामुळे तत्काळ वन विभाग आहे आणि रेस्क्यू टीम आहे त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेली आहे. त्या ठिकाणी पाहणी करण्यात आली की हा जे केमिकल आहे ते ज्वलनशील आहे का, त्यानुसार त्या ठिकाणी बचाव कार्य आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. रेस्क्यू टीमच्या माध्यमातून टँकरची पाहणी या ठिकाणी करण्यात येत आहे. टँकर जर लिकेज असेल आणि त्यांनी जर धोका निर्माण होणार असेल तर त्या ताम्हिणी घाटातली जी वाहतूक आहे ती कदाचित थांबू शकते आणि त्यानंतर टँकर जो आहे तो सुरक्षित काढण्यात येणार आहे. मात्र आता तरी वाहतूक जी आहे ती सुरळीत आहे, कुठल्याही प्रकारच्या वाहन वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली नाहीये.
हम्म.
मात्र खबरदारी म्हणून टँकरची या ठिकाणी आता पाहणी सुरू आहे.
हो, धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.